केंद्र शासनाने एक महत्त्वाकांक्षी योजना हाती घेतलेली आहे, ज्यामध्ये वल्नरेबल ट्रायबल ग्रुप हे टार्गेट करण्यात आलेले आहेत. PM जनमन योजना ह्या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय पुणे तसेच प्रांताधिकारी अनिल दौंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या तालुक्यामध्ये कॅम्प सुरू करण्यात आलेले आहेत. हे कॅम्प हे 4 दिवस होणार आहेत. 15 तारखेला पाईट, 16 तारखेला डेहणे, 17 तारखेला वाडा आणि 18 तारखेला चांडोली या ठिकाणी हे कॅम्प होतील. सदर कॅम्पसाठी सर्व तलाठी, ग्रामसेवक, मंडलाधिकारी व ग्राम विस्तार अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ हा मुख्यतः 43 गावात 43 वाड्या वस्त्यांवरील कातकरी समाजाच्या सर्व लाभार्थ्यांनी घ्यायचा आहे. त्यामध्ये जवळपास 3000 लाभार्थ्यांची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत शासनाच्या सर्व योजना एकत्रित करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड, घरकुल, नंतर मतदान कार्ड, जातीचा दाखला, उज्ज्वला गॅस योजना, शौचालय तसेच इतरही अनेक योजना यामध्ये एकत्रित करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा. समाजातील शेवटचा घटक देखील वंचित राहू नये यासाठी शासनाने ही सुरू केलेला महत्त्वाकांक्षी प्रकल्प यशस्वी करण्यासाठी आपणा सर्वांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा ही याद्वारे मी आपणास विनंती करीत आहे. धन्यवाद.